Hiwara राळा येथे पंचवीस जानेवारीपासून मराठा समाजाच्या सर्वेक्षणाला सुरुवात. एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण होणार सर्वे. शिक्षकांची माहिती ॲपमध्येही येत आहे तांत्रिक अडचणी. बदनापूर तालुक्यातील हिवरा राळा इथे पंचवीस जानेवारीपासून मराठा समाजाच्या सर्वेक्षणाला सुरुवात झाली असून एकशे चोपन्न प्रश्नांची उत्तरे मराठा समाजाला विचारली जाणार आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे मराठा समाज देणार आहे. तुमची जात, आरोग्य विषय माहिती, तुमचा आंतरजातीय विवाह झालाय का, तुम्हाला कावीळ झाल्यावर काय करता, तुमच्या घरात टीव्ही, फ्रीज आहे का, फॅन आहे का, गाडी आहे का, अशा विविध मागास गायकांकडून मराठा समाजाला प्रश्न विचारले जात आहेत. या सर्वेक्षणामध्ये व्यवस्थित चालत नसल्याचे कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. यावेळी sarpanch Santosh Patil Kadam, H K Pathan, G A Shinde, S R Gaikwad, V B Shirsat, G R Wankhede, Balu Sarkhe ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वेक्षण दरम्यान उपस्थित होते. प्रतिनिधी संपादक बालाजी फुकटे.